जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया आजचे सतरा एप्रिल बुधवार कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले आहे, सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आताच एक लाईक करा. बाजार समिती लासलगाव दिनांक सतरा एप्रिल बुधवार कांदा आवक दोनशे प्लस गाड्याची, कमीत कमी दर भेटला आहे एक हजार दोनशे, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार तीनशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार पाचशे. बाजार समिती सोलापूर दिनांक सतरा एप्रिल बुधवार एकूण कांदा आवक पंचवीस हजार दोनशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटला आहे पाचशे, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार शंभर आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे दोन हजार. बाजार समिती पुणे दिनांक सतरा एप्रिल बुधवार एकूण कांदा आवक बारा हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आहे पाचशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार पाचशे. बाजार समिती मुंबई दिनांक सतरा एप्रिल बुधवार एकूण कांदा आवक दहा हजार सहाशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आहे एक हजार, सर्वसाधारण दर भेटला आहे एक हजार दोनशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार पाचशे. असे होते आजचे कांदा मार्केट. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.